नमस्कार, कसे आहात सगळे? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझी इथं देवपूजा झाली, खूप छान प्रसन्न वाटते. तर दररोजचं नेहमी अगोदर उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून नंतर सुरुवातीला जे माझं काम असतं दररोजचं ते म्हणजे आपली देवपूजा. तर सगळ्यात अगोदर देवपूजा झाली ना म्हणजे असं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळं दररोजचं माझं सुरुवातीचं काम असतं ते सकाळ सकाळ देवपूजाच असते. तर देवपूजा झाल्यानंतर मग आपलं दुसरे जे स्वयंपाकाची कामं असतात, दिवसभराचं जे नियोजन असतं मग ते त्या कामाला आपलं लागायचं. तर इथं मी आज बनवणार होते, म्हणजे भाजीमध्ये बनवणार होते हरभऱ्याची आणि बटाटा मिक्स भाजी. तर काय झालं ना, swarajला न्यायची होती छोल्याची भाजी. तर छोले काही नव्हते, मग हरभरे होते घरी, थोडेसेच हरभरे होते, एक वाटीच हरभरे होते. मग तेवढेच मी संध्याकाळी भिजत घातले आणि तेवढे काय पुरणार नाही भाजी म्हणलं, म्हणून म्हणलं बटाटा पण होता, 2 बटाटे होते घरी. मग बटाटा आणि छोले म्हणजे हरभऱ्याची भाजी अशी मिक्स भाजी बनवणार होते. आणि त्याला फक्त छोल्याची भाजी होती पाय म्हणजे टिफिनला न्यायची होती. म्हणलं दोन्ही मिक्स केलं तर त्याला हरभरे हरभरे आपले छोले छोले काढून टिफिनला द्यायला येतील, म्हणून मग असं हे मी आज ना छोले आणि बटाटा असं मिक्स भाजी बनवणार आहे. तर पटकन असं, कारण कसं होतं ना, सकाळ सकाळ अशी मसाल्याची भाजी बनवायची म्हणलं वेळ जातो. कांदा कापा, खोबरं खिसा, ते भाजा वाटा, नंतर मग अजून तेलामध्ये जास्त वेळ भाजा, असं होतं. मग रात्रीच मी काय केलं ना, जो मसाला आहे ना हा, तर मी संध्याकाळीच करून ठेवला होता. कारण सकाळ सकाळ मिक्सर वाजतं, मग viraj उठणार ते, त्याच्यामुळं ना आज नियोजनच मी असं केलं होतं की संध्याकाळीच मी मसाला वाटून फ्रीजमध्ये ठेवला होता. त्याच्यामुळं ना हे लवकर असं माझं ना मसाला भाजायचं काम लवकर झाल्यासारखं वाटलं. तर आता इथं मसाला वगैरे भाजून घेतला आणि जे मसाले आहेत आपले हळद, तिखट, मीठ, छोले मसाला ते टाकून नंतर थोडंसं पाणी टाकून थोडंसं शिजू दिलं मी. नंतर त्यामध्ये आपण मी जे हरभरा आणि बटाटा उकडून घेतला होता ते त्यामध्ये टाकून घेते. तर त्याला ना कधी कधी काय होतं काय माहिती, पण त्याला छोले म्हणजे छोल्याची भाजी आवडती swarajला, पण पुरीसोबत आवडते. पण म्हणलं आता शाळेत कसं पुरी देणार तेलकट, त्याच्यामुळं म्हणलं आता घरी पुरी खा आणि शाळेमध्ये चपाती ने. तर नको म्हणला मम्मी, घरी पण मला पुरी नको. म्हणलं ठीक आहे. तर मी चपात्याच करणार होते. मग काही चपात्या करून घेतल्या आणि नंतर मग त्याला म्हणलं चपाती भाजी खा तू, नको मला चपाती भाजी आहे. तर मॅगी होती, मी त्या दिवशी डीमार्टला गेले होते, त्या दिवशी डीमार्टहून मॅगी घेऊन आले होते एक पॅकेट. मग काय virajला आणि swarajला दोघांनाही नाश्त्याला आज मॅगी करून दिली. तर आता चपात्या झाल्यानंतर एकीकडे मी मॅगी शिजत ठेवली आणि एकीकडे चपात्या करून घेते गरमागरम. तर चपात्याही झाल्या आणि मॅगीही झाली. आता इथं दोघांना दिली मी मॅगी खायला, तर दोघंही खातात. तर विराजचं कसं ना, त्याला swaraj जसा करेल ना तसं त्याला करायला आवडतं. तर swaraj हातानं खाते तर त्याला पण हातानंच खायचे होते, पण त्याला ना हे आता काट्या चमच्यानं खायला येणारच नाही. तर मग मी त्याला आता खाऊ घालते इथं. तर चाललं इथं दोघांचा गप्पा मारत TV बघत बघत <laughs> मॅगी खातायत दोघंजण. तर आवरला, नाश्ता वगैरे केला, स्वयंपाक वगैरे केला.
viraj इकडे, viraj ये इकडं.
मजेत आहेस तर इकडे इकडे मजेत आहेस तर इकडे.
तिकडं नाही जायचं, इकडे बाहेर बाहेर ये, इकडं ये. झुझू करायचंय, चला.
तर आवरलं इथं, swarajला शाळेत पाठवलं, virajला झोपायचं होतं त्याला झोपवलं. नंतर मग असा हा किचन वटा स्वच्छ केला. जो किचन वटा आपण ना सगळी कामं आवरून किचन वटा भांडी स्वच्छ आवरून जो आनंद वेगळाच असतो. म्हणजे स्वच्छ झालं ना एकदम खूप छान असं प्रसन्न वाटतं. तर virajला झोपवलं, भांडे वगैरे घासले. नंतर मग इथं बनवत होते मी डिंकाचे लाडू. लाडू म्हणता येणार नाही कारण सुंटवडा, आमच्या इकडं ह्याला सुंटवडा म्हणतात. बरेच दिवस झालं ना बनवायचं बनवायचं होतं, काही पण होतच नव्हतं त्याच्यामुळे. तर त्या दिवशी डीमार्टला गेले होते, मग डीमार्टमधून मी खारी खोबरं काजू बदाम सगळं साहित्य घेऊन आले होते. तर हा आहे तो डिंक आहे. तर काय केलं ना मी, खारीक ना मिक्सरमध्ये वाटतच नव्हती, बारीक होतच नव्हती, उन्हात वाळवली तरीही होत नव्हती. मग मी ना गिरणी म्हणजे गिरणीमधून दळून आणली, जे खारीक दळायची गिरण असते तिथून खोबरं आणि खारीक दळून आणली. आणि आता इथे हे काजू बदाम मी फक्त मिक्सर वाटं काढून टाकणार आहे. तर काय झालं ना, काजू बदाम पण माझं ना मिक्सरचं थोडंसं काय प्रॉब्लेम झाला काय माहिती, पण त्यामध्ये काहीच वाटत नाही आहे. मग आता इथं थोडंसं ना मी खलबत्त्यात उकळामध्ये आपलं नाही वाटून घेतलं आणि नंतर मग मिक्सरला फिरवून घेतलं थोडंसं, कारण ना बारीक होईल त्याच्यामुळे. तर मिक्सरला बारीक करून घेऊन आता इथं डिंकन मी तुपात तळून घेते. तूप गरम केलं आणि त्यामध्ये हे असा डिंक मस्त असा खरपूस तळून घ्यायचा, कारण म्हणजे ना तुपामध्ये डिंक टाकला ना आपोआप आपला फुलतो असा हा. तर डिंक फुलला ना काढून घ्यायचा आणि नंतर मग मिक्सर वाटे बारीक करून घ्यायचं, त्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि एकदम बारीक होतो असा हा. तर तळून घ्यायचा, थोडं थंड करायचा. आणि इथं बडीशेप मी थोडीशी गरम करून घेतली आणि आता हा बडीशेप मी वाटून घेणार आहे. तर इथे साखर दळून घेतली मी, बारीक करून घेतली साखर. डिंकही तळून झाला आहे आपला. इथं बडीशेप वाटून घेतली, आता बडीशेप मी टाकून घेतली. बडीशेप काय केली मी चाळून त्यामध्ये टाकली. डिंकही वाटला पूर्ण असा हा बारीक वाटून घेतला मी डिंक.
बडीशेप डिंक आता मी हे ना खारी खोबऱ्यामध्ये टाकून घेणार आहे. काजू बदाम जे वाटले होते तेही टाकून घेतले. तर <clears throat> पूर्ण असं हे सगळं ना मी एकत्रित करून घेते. तर बरेच दिवस झालं ना बनवायचं होतं बनवायचं होतं म्हणून काही वेळच मिळत नव्हता त्याच्यामुळे. आणि ऊनही नव्हतं, खारीक आणि खोबरं वाळण्यासाठी मध्ये ना ऊन नव्हतं, आभाळ येत होतं त्याच्यामुळे. आता 2 दिवस झालं ना असं कडक ऊन पडलं, त्यामुळे ना खारीक खोबरं एकदम वाळलं आणि मग मिक्सरला मी हे गिरणी वाटत दळून आणलं. तर खारीक खोबऱ्याची ना वेगळीच गिरणी असते वाटायची. पूर्ण सगळं एकत्रित करून घेतलं. आणि आता इथं साखर ही ना मी चाळून घेणार आहे, तर कारण थोडीशी मोठी मोठी राहिली त्याच्यामुळे आता चाळून मी, तर प्रमाण काही मी घेतलं नाही, अंदाजे सगळं घेतलेलं आहे. तर म्हणलं चला swarajही खाईल, virajही खाईल, सगळेच खातील आणि पौष्टिक थंडीमध्ये तर खूप छान असा हा याचा फायदा असतो, त्याच्यामुळे म्हणलं चला बनवूया. तर swarajला आणि virajला दुधामध्ये टाकून जरी खाऊ घातलं तरी छान लागेल म्हणून म्हणलं चला करूया. तर आता साखरनं पूर्ण अशी मी एकत्रित करून घेणार आहे. आणि डिंक पण खूप फायदेशीर असतो, तर खास करून बायकांसाठी तो खूप खास करून डिंक असतो, कमरेसाठी वगैरे खूप उपयोगी फायद्याचा असतो डिंक. तर थोडासा म्हणजे थोडासाच झाला असं मला वाटतं डिंक, तरी थोडासा डिंक होता ना तो मला ना 50 रुपयाला भेटला तेवढाच डिंक. तर पूर्ण असं एकत्रित करून झाला आपला सुंठवडा.